Smart Solapurkar नमस्कार, सुप्रभात. आत्ता मी आहे धर्मवीर संभाजी महाराज तलाव या ठिकाणी. आज आहे गणेश विसर्जन. या ठिकाणी छान व्यवस्था सोलापूर महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे. मोठं नियम अटी लावलेले आहेत, ते म्हणजे श्री गणेश मूर्तीचे विसर्जन तलावात करण्यास मनाई आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तलावामध्ये आपल्याला मूर्ती विसर्जन करता येणार नाही, अशी व्यवस्था सोलापूर महानगरपालिका याने लावून ठेवलेली आहे, लावून धरलेली आहे. पूर्ण बॅरिगेट्स लावलेले आहेत, कापड मारलेलं आहे, जेणेकरून लोक, आपण सर्व गणेश भक्त तलावात जाणार नाही. कृत्रिम विसर्जनचे कुंड आहेत सोलापूर महानगरपालिकेमार्फत, यामध्येच आपण विसर्जन करू शकतो, पण तलावामध्ये मूर्ती विसर्जनला पूर्णपणे मनाई आहे. थोड्याच वेळात इथे गर्दी यायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेने तयार केलेल्या कुंडामध्येच आपण विसर्जन करणार आहोत. सोबतच महानगरपालिकेमार्फत निर्माल्य संकलनला वेगळं सेशन ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण निर्माल्य गोळा करून महानगरपालिकेकडे सुपूर्द करू शकतो. अशा पद्धतीचे बोर्ड प्रत्येक ठिकाणी महानगरपालिकेने लावलेले आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता, गणेश मूर्तीचे विसर्जन तलावास करण्यात पूर्ण मनाई आहे. अशा पद्धतीनं जीवरक्षक महानगरपालिकेमार्फत मॅनपॉवर लावण्यात आलेले आहे आणि हे सोलापूर महानगरपालिकेचं कृत्रिम कुंड आहे. या ठिकाणीच आपण विसर्जन करू शकतो. सध्या मी धर्मवीर संभाजी महाराज तलावापाशी आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचे काही लोक आहेत जी व्यवस्था लावून ठेवलेले आहेत. आता सर सांगतील काय काय व्यवस्था आहे, कसं आहे नियोजन.
सोलापूर महानगरपालिका विभागीय कार्यालय क्रमांक 5 यामध्ये तीन विसर्जन कुंड आहेत. कंबर तलाव येते, एक रामलिंग विहीर येते आहे आणि 14 मूर्ती संकलन केंद्र आहे. त्यामध्ये त्या परिसरातील मूर्ती संकलन करते ते बाकी गाडीमध्ये भरून आम्ही रामलिंग विहीरमध्ये नेणार आणि हिप्परगा खाणीमध्ये ते नेणार.
विसर्जन करणार.
विसर्जन करणार. त्यावर सर्व टीम आमची सज्ज झालेली आहे. सकाळपासून 7 वाजल्यापासून चालू आहे.
किती मूर्ती विसर्जन होतील याचा काही काउंट आहे का?
अंदाजे 10,000पर्यंत ह्या 10,000 मागील वर्षी 10,000 झाले होते, तेवढ्या होतील.
तुम्ही याचा काउंट घेताय आता बाजूला मी बघतोय.
बाजूला काउंट आहे.
अशा पद्धतीने काउंट आहे
आणि तासानुसार पण काउंट आहे, वेळेतू वेळेत.
आणि प्रत्येक तासानुसार अधिकाऱ्यांना सुद्धा रिपोर्ट दिला जातो.
तासा तासानुसार मुख्य कार्यालय मनपाला रिपोर्ट दिला जातो.
आणि मूर्ती
कोणी चुकून कंबर तलावामध्ये म्हणजे मुख्य तलावात विसर्जन करू शकतंय का?
नाही नाही, कंबर तलाव विसर्जन त्यासाठी कुत्री कुंड केलेले आहेत तीन, त्यामध्ये विसर्जन करणे.
समजा आढळलं कोणी तलावामध्ये विसर्जन करताना, त्यांना काही कारवाई आहे का?
पोलिसांची टीम आहे, तयार आहे, पोलीस आहे,
प्रशासन आहे, पोलीस आहे, मदतीला पोलीस आहेत.
तयार आहे.
तसं होणार पण नाही.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही सकाळपासून आमच्यासाठी, सर्व गणेश भक्तांसाठी इथं नियोजन लावून ठेवलेले आहात. पूर्ण बॅरिगेट्स लावलेले आहे. कोणीही तलावामध्ये विसर्जन करणार नाही याची दक्षता यांची टीम पूर्ण घेत आहे. हे कृत्रिम तलाव या ठिकाणीच आपण विसर्जन करणार आहोत. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया. अशा ठिकाणी विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. गणेश भक्त इथं जमायला लागलेले आहेत. गणपती बाप्पा आपल्याला निरोप देणार आहेत.
मोरया.
पण काढा, आम्ही गणपती सोडायला असतो आम्ही.
हा, तुम्ही असता का? काय भावना आहे मग, आज गणेश विसर्जन आहे?
गणपती सोडायला 11
गणपती बाप्पा.
गणेश बाप्पांना निरोप देत आहेत.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. आज गणेश विसर्जन आहे काका, काय भावना आहे? बाप्पाला आपण निरोप देणार आहोत आज.
हा, पुढच्या वर्षी लवकर या म्हणून हा निरोप देणार आहोत.
निरोप देणार आहोत. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर यावे आम्हाला भेटायला.
पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी गणपती बाप्पांना दिलेले हार हाराळी ठेवून निर्माल्य संकलन केंद्रात ते जमा करावे लागतील. फक्त मूर्तीच आपण कुंडामध्ये विसर्जन करणार आहोत. गणपती बाप्पा
मोरया.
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 गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पाला निरोप देत आहेत.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
नाही झालं की. गणपती बाप्पा.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.